अरे से बोल, अरे ऊपर से बोल, अरे नीचे से बोल, अरे लोढ़ा के ऊपर, अरे ऊपर से बोल, अरे नीचे से ऊपर, अरे अरे बोल मजूरा, अरे बोल मजूरा, अरे बोल मजूरा. अरे से बोल, अरे ऊपर से बोल, अरे नीचे से बोल, अरे लोढ़ा के ऊपर, अरे ऊपर से बोल, अरे नीचे से ऊपर, अरे अरे बोल मजूरा, अरे बोल मजूरा, अरे बोल मजूरा, अरे बोल मजूरा, अरे डरता क्यों है, अरे डरता क्यों है, अरे बोल मजूरा, अरे बोल मजूरा, बोल, अरे बाएं से बोल, अरे नीचे से बोल, अरे लोढ़ा के ऊपर, अरे कृष्ण के ऊपर, अरे अल्लाह बोल. आंदोलनामध्ये सहभागी म्युनिसिपल मजदूरीचे अध्यक्ष माननीय श्री जाधव साहेब, म्युनिसिपल इंजिनियर असोसिएशनचे कार्याध्यक्ष माननीय श्री रमेश उतेकर साहेब, अध्यक्ष शाह साहेब, आमची पश्चिम उपकरांची तोफ, तसंच म्युनिसिपल युनियनचे कार्याध्यक्ष माननीय श्री यशवंतराव देसाई साहेब. आपल्या सर्वांना माहिती आहे, दोन दिवस झाले, चार दिवस झाले, आज आपण सतत मीडियावर बघत आहोत आणि घाडगे साहेबांवर जो अन्याय झाला आहे तो निषेधार्थ आहे. कांबळेवाडीमध्ये एक जैन मंदिर होतं. अहो, ते जैन मंदिर का तोडलं? कोणाचा आदेश होता? आदेश होता सुप्रीम कोर्टाचा. साहेबांची काय चुकी आहे त्यामध्ये? अरे तुम्ही जैन मंदिर तोडलं नाही तरी कारवाई करणार आणि तोडलं तरी कारवाई करणार. हे लोढा, मी तर म्हणेन साप सा दो मुंगी असतो, सापासारखा लोढा. काय केलं लोढाने? त्या मोर्चाचं नेतृत्व केलं. गरज होती? आयुक्तांनी आम्हाला सांगितलं की सुप्रीम कोर्टाचा अवमान करू नका, हायकोर्टाचा अवमान करू नका. आणि मग पंधरा तारखेला ती ऑर्डर आली असताना घाडगे साहेबांनी त्या ऑर्डरचं फॉलोअप केलं, मा- त्याचा मान राखला. काय चुकी केली सांगा? चुकी केली का हो? बोला ना, चुकी केली का? घाडगे साहेबांनी काय चुकलंय का? आणि असं असताना हे आमचे आयुक्त शांत बसलेत. पियुष गोयल जाऊन बसतात आयुक्त जवळ, हे लोढा जाऊन बसत आयुक्त जवळ. सांगतात का या प्रभावी साळे आयुक्तला इथून बदली करा. अरे काय बाबा, बापाचा माल आहे असं कोणाला बनलं का ना? आम्ही इंजिनियर असोसिएशन आणि हे सर्व आम्ही इंजिनियरवाले गप्प बसायचं का? नाही ना, गप्प बसायचं नाही ना. आणि काय चूक झाली नवनाथ घाडगे साहेबांची? आमची काय चुकी आहे सांगा. अरे आमचा दोन दिवसाला तुम्ही आम्हाला मेमो देता, आमचा दोष नसताना आमची बदली करता. आणि म्हणून आज आपण इथे निर्णय घेतलेला आहे, जोपर्यंत नवनाथ घाडगे साहेबांचा अन्याय दूर होत नाही तोपर्यंत आपण हे आंदोलन चालू ठेवायचं. मान्य आहे ना सर्वांना? काय साहेब, कसं आहे, मान्य आहे की नाही? जाधव साहेब, करायला पाहिजे की नाही? आणि त्यासाठी करायला पाहिजे, लक्षात घ्या. आम्ही सर्व या वार्डातले पश्चिम सर्व कामगार कर्मचारी आहे. जोपर्यंत घाडगे साहेबांवरचा अन्याय दूर होत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू ठेवणार नाही, तू वाटणार नाही. एवढं बोलून इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. म्युनिसिपल मजदूर युनियन, म्युनिसिपल इंजिनियर असोसिएशन. धन्यवाद.
नुकत्याच आलेल्या सहाय्यक आयुक्तांवर कारवाई करणं म्हणजे हे आपल्या आयुक्त साहेबांकडून स्वतःच अंग झटकून देण्याचा हा प्रकार स्पष्टपणे दिसत आहे. ड्यू प्रोसेस ऑफ लॉ प्रमाणे जर आपण काम करत आहे तर यामध्ये अधिकाऱ्याला संरक्षण मिळणं आणि अधिकाऱ्याच्या हिताचं रक्षण करणं, कारण अधिकारी आयुक्तांना जे अधिकार आहेत, आयुक्तांनी त्यांचे अधिकार खाली सबमिट केले, ते अधिकार वापरून काम करत आहे. म्हणजेच एक एक प्रकारे मान्य आयुक्तच काम करत आहेत. सहाय्यक आयुक्त काम करतात म्हणजे काय करतात, महानगरपालिकेचे आयुक्तच काम करतात, ते फक्त त्यांच्या वतीनं काम करतात. असं असताना देखील तुम्ही स्वतःची कृती केली, त्या कृतीमध्ये तुम्ही ज्यांना अधिकार दिले त्यांचं म्हणणं सुद्धा ऐकून नाही घेतलं, कागदपत्र बरोबर आहेत त्यांनी हे देखील ऐकून नाही घेतलं, परंतु कुणीतरी सांगतो असं झालं तसं झालं, कुणीतरी मोर्चाचा कॉल देतो म्हणून तुम्ही या अधिकाऱ्यावर थेटपणे कोणतंही कारण न देता बदली तुम्ही केली, हे अत्यंत अन्यायकारक आहे.
आम्ही इंजिनियर लोक असा पवित्रा घेणार आहे, कुठल्याही एखादं डिमॉलिशन असेल कुठलंही, त्याला त्या बोरीबंदरला येणार आम्ही आणि त्या डिमॉलिशन ऑर्डरवर सही घेणार आणि मग फौज फाटा घेऊन मग रवाना होणार. मान्य आहे का साहेब तुम्हाला? तुम्हाला मान्य आहे का?
महापालिका कामगार कर्मचाऱ्यांच्या एकजुटीचा हमसे जो टकराएगा. कोणतरी सोन्या तो तिकडून वरून सांगतोय टपोरी आणि म्हणतो की नवनाथ घाडगे साहेबांनी काहीतरी कुणाला तरी मदत करण्यासाठी त्यांनी केलेली ही कारवाई आहे. अरे ज्या माणसाने हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट सगळं कायद्याची अंमलबजावणी करून आजपर्यंत हा डिग्री घेतलेला इंजिनियर ह्या मुंबई शहराला व्यवस्थितरित्या सेवा द्यायचं काम करत असतो. तात्काळ कोणतरी सांगतोय, टपोरीची मंत्री सांगतोय आणि तुम्ही कारवाई करताय, चालणार नाही मित्रांनो. आम्ही घटनेला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांना मानणारे लोक आहोत. आमच्या अधिकाऱ्यांच्यावर जो अन्याय झालाय हा अन्याय अगदी एकतर्फी अन्याय झालेला आहे आणि तो जो ज्याच्याबद्दल आकसानं जी कारवाई केलेली आहे ती जोपर्यंत परत घेत नाही तोपर्यंत हे आंदोलन कुटेकर साहेब चालू राहणार. आज आम्ही
आज आपण जे इथे जमलेलो होतो एका विशिष्ट गोष्टीचा म्हणजे प्रशासनाचा निषेध करण्यासाठी, आयुक्तांचा निषेध करण्यासाठी. काय झालेलं आहे की कोणती तरी जबाबदारी चांगली असेल ती अभियंत्याच्या खांद्यावर द्यायची आणि त्याच्यावर खांद्यावरून आपण गोळ्या झाडायच्या. नियमानुसारच काम केलं जातं. एम आर डी पी घेतल्याशिवाय आपण कोणते बांधकाम तोडत नाही. आणि एवढं असताना देखील त्याच्या ठपका काल रात्री बारा वाजता माझ्याकडे महानगरची बातमी आली. त्या बातमीमध्ये मंगलप्रभात लोढा म्हणतात की अभियंत्यांवरती जे दोषी नाहीत त्यांच्यावर कारवाई करा, त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करता, शिक्षा झाली पाहिजे. आणखीन आयुक्तांकडे आणखीन बरंच आम्हाला मंदिर बांधून द्या, आम्हाला हे करून द्या, ते बरंच काही गोष्टी आहेत. पण काय ते सत्ताधारी आहेत, ते काही करू शकतात. पण आपण आपल्या लोकांच्या पाठीशी जे ज्या कोण स्केपगोट म्हणतो मी ज्याला, बकरे, आपण बकरे आहोत सगळे या प्रशासनाचे आणि प्रशासन आपल्याला त्याप्रमाणेच वापरत आहे. कधी तुमच्या मानेवर सुरी पायी फिरवायची हे त्यांनी ठरवलेलं आहे. आपण जी कारवाई केलेली आहे, हे आपण एका प्रार्थनासह कारवाई केलेली आहे, ती योग्य आहे असे मी म्हणेन आणि नियमानुसार आहे असं म्हणेन. त्यासाठी आपण घाटगे साहेबांना पाठिंबा दिला पाहिजे. धन्यवाद.
एक जबाबदार मंत्री,
तुम्हाला काय वाटतं त्याला माहित नव्हतं? पोलिसांचं रोज मिटिंग जातं, पालकमंत्री कसला पालकमंत्री या लढा आर मुख्यमंत्र्यापर्यंत काय पिन कुठे पडला असेल ना त्याला सकाळी कळतं चहा प्यायच्या आधी की इथे इथे होणार आहे. पण जेव्हा त्याला कळलं अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी की हायकोर्टने स्टे गेला, स्टे दिला, मग हे सगळे आले. यांची कुठलीही जातपोळी नसते, हे सगळे एक असतात हे ध्यानात ठेवा. सगळे राजकीय पक्ष एका ठिकाणी रात्री तुम्ही बघा विधान भवनात सगळे असतात, वाटून घेतात. त्यामुळं कोणी आपला नाही, आपला एकच पक्ष महापालिका, मुंबई महापालिका. ती माझी आई आहे. मुंबई महापालिका आपली आई आहे, आपलं घर, आपला संसार सांभाळते, आपल्या मुलांना सांभाळते. आपले मुख्यमंत्री पदवीधर आहेत, काय नाही ते, त्यांना सुद्धा हे पटलेलं नाहीये. म्हणून हे भारतभराचं दोन दिल्लीला पोहोचलं, मग तिथून आल्यानंतर मग बळी कोणाचा द्यायचा? बळी द्यायचा झाला तर तुम्हाला गगराणीतच द्यायला पाहिजे होता.
खालच्याचं काय? एवढी तुमची ताकद आहे ना, करा ना. अरे सत्तेचाळीस वर्षाचा जो लढा, फार सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्याला लाथाडलं. कुठल्या, मला सांगा, खालच्या कोर्टाला कुठलाही अधिकार नाही. एकदा का सुप्रीम कोर्टाने त्याच्यावरती शिक्कामोर्तब केलं तर कुठलंही कारण नाही. आणि मी तुम्हाला स्टॅम्प पेपरवर लिहून देतो, ही सदर जी वास्तू आहे ना ती अनधिकृत आहे आणि तीस तारखेला नंतर आपण गगराणी साहेबांना इथे बोलवायचं, या तुमच्या हाताने तोडा. मोठे साहेब तुम्ही कुठे होता, का पळाला? तुम्ही जर आम्ही अडचणीत असताना आमच्या बरोबर राहणार असेल तर तुमच्या बरोबर सुद्धा आम्ही राहणार नाही. अतिरिक्त एक तर आलाच नाही. अरे तुम्ही सदाशिवराव तिनईकर साहेबांच्या खुर्चीवर बसलेला आहात, गगराणी साहेब सुबोध कुमारांच्या खुर्चीवर बसलात. जरा विचार करा आणि काम करा. ही जर हिंमत तुमच्यात असेल ना तर कृपया करून खुर्ची खाली करा आणि निघून जा. जो कोणी असेल ना त्याच्याकडे एक कारभार द्या. मी तर असं सांगितलं की न्याय आता याच्या पुढे न्यायालयाने स्वतःचं स्क्वॉड निर्माण करावं. हे जे अशा ज्या केसेस असतील ना, न्यायालयाचा न्यायाधीश तो काय कोर्ट रिसोर्स नेमतो ना, तसं याच्यावरती करावं. या याच्याने करून घ्या, आम्हाला तसं वेळ नाही, आम्हाला ते कारकून काम करायचं करू आपण. टेक्निकल कारकून बनवा आम्हाला, चालेल. मला एक सांगा, जर तुमची सगळ्यांची तयारी असेल ना, आपण न्यायालयाच्या मार्गानं, संविधानाच्या मार्गानं, जसे घाडगेंवर कारवाई झाली तशी पंकज प्रभात लोढा कारवाई झाली पाहिजे की नाही झाली पाहिजे? गोपनीयतेची शपथ घेतो आणि एखाद्या विशिष्ट समाजाचं नेतृत्व करता येतं का? नाही करतायत. तुम्ही पाठीशी उभे राहा, कारण काही गोष्टी या न्यायालयाचा दणका मिळाल्यानंतर करतात मित्रांनो. आपले आपण जर आवाज दिला असता ना, सगळं व्यसन चालून इथे या, इथं जागा पुढी नसती उभं राहायला. त्यामुळे आम्हाला दिवसाचा प्रयत्न करू नका. आणि लोढा साहेब, तुम्हाला जर एवढीच दया आली असेल तर तुमचं वीस हजार कोटीचं साम्राज्य आहे, त्याच्यातून ते मंदिर बांधून टाका. हो, आम्ही येऊ ना, आम्ही येऊ पाया भूमिपूजनाला करा.
एक तर तुम्ही न्यायालयाचा आदेश पाळला पाहिजे म्हणून आदेश देणार आणि मग आदेश पाळला म्हणून तुम्ही आमच्यावर कारवाई करणार, ही कुठली विचित्र परिस्थिती आहे? जो काय आमच्या अधिकाऱ्यांना न्याय त्रास देण्याचं काम तुम्ही करतात, हे दिवस नक्कीच बदलणार, बदलतील.
आज एखादा मंत्री सारखा माणूस येतो, मैदान मोर्चामध्ये येतो आणि सांगतो कारवाई करा. अरे पण कशासाठी कारवाई करा, का करा? जे काय तुझा अभ्यास इतिहास तर बघ, भले तुझ्या समाजाचा असेल, धर्माचा असेल, त्याचा अभिमान, धर्म प्रत्येकाने पाळावा, आमचा काही विरोध त्याला नाहीये, आम्ही कोण धर्मावरती बोलणार नाही आहे. पण त्याचा वापर करून कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यावरती जर कारवाई होत असेल तर इथला कुठलाही अधिकारी, कामगार, कर्मचारी सहन करणार नाही. बरोबर आहे ना?
आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत. मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, इथे घाडगे साहेब आलेला पंधरा दिवस नाही झाले, त्या अधिकाऱ्याचा काय दोष आहे? जे आहे त्याप्रमाणे त्यांनी काम केलं. दादा रिपब्लिकन पक्षाचा मी एक छोटासा कार्यकर्ता आहे. रामदासजी आठवले या पक्षाचे आणि माझ्या युनियनचे अध्यक्ष आहेत. या लढ्यामध्ये आमचा पक्ष सुद्धा तुमच्या बरोबर आहे आणि या अधिकाऱ्याला न्याय देईल एवढंच सांगतो. इथेच थांबतो.
अभियंता आणि कामगार मिळून लढाई करायची पाळी पुन्हा आली आहे. तर जाधव साहेब, एक पोस्टर वॉर सुरू करा. आपल्या आपल्या जे काय घटनामध्ये असेल ती नोटीस द्या. पंधरा दिवसानंतर आम्ही हडताळ करणार आहोत. मग ते पुढे अख्खे मुंबईमध्ये पोस्टर लागले पाहिजे आणि त्याचे जबाबदार जे कोण असेल ते ते दोन मिनिस्टर असे पोस्टर लावा. नाही तर आपला आवाज दिल्लीपर्यंत जायला पाहिजे. Thank you.
असू दे, शिपाई असू दे, आता कर्मचारी असू दे, आता कामगार असू दे, कोणी असू दे, जर त्याच्यावर अन्याय जर झाला तर म्युनिसिपल मजदूरची युनियन जी आहे ही सतत रिंगणामध्ये असते.